बघा, आज माझ्या नातवाचं बोर स्नान आहे.
वर बघ ना बाळा.
पियुष वर ब- दुर्गेश वर बघ बाळा.
अगं बाई, दिवा गेला ग.
दिवा मोठी मोठी बात करायची ना.
गेला.
अगं बाई, ते
हम्म.
हा, माझ्या का बघ, स्माईल दे.
झोपा झोपलाय दुपारी. आता माणसं आली, दाबला तो.
फुल दिवा भरलाय पोरीने.
सांडलं ना, मरू दे सांड.
हम्म, ते बिंदळले ना, खूप फुल भरलाय. तशी पुरुषाला ते लावून आहे लावताय म्हणून.
वर बघ बाळा, काय खातोय काय ते हातात काय धरलंय?
नाही का?
दुर्गेश, बासरी नाही, मामीन तिळगुळ नाही दिलं का त्याला?
हा.
बाळा वर बघणार आहे दुर्गेश इकडं.
दुर्गेश, इकडं बघ इकडं.
थोडं थोडंच दे.
हा, दोन दोन तानच चारावले.
बाळा हातात काय लय काय.
चारा चारा.
हातात घे, हातात. बरं धर.
नाही, तोंडात तोंडात.
घ्या ग दुसरी जणी घ्या, चला ताट कुणी बी घ्या.
थांब. झाली का बंद?
जागा बुकिंग घेतली.
तुला काही नाही.
तू खा होय, तू तिळगुळ खा. आता मग बांधतो तवर दोन्ही हाताचं ताटून घेतलं, आता बरोबर तिळगुळ खाते.
लय गोड पण नाही बरोबर बारीक पोरांना.
हा, आम्हाला लय लागत.
दुर्गेश, इकडं बघ की. हा, करा करा.
आजकाल लहान मुलांना सुद्धा हे होत. भाषा नुसतं खाली आहे.
इकडं बघ डुगू.
आमचा दुर्गेश आता चार वर्षाचा होईन.
चांगलं व्हिडिओ झाली तर कसं व्हिडिओ टाकू.
बाई, आज करते ती बघ, आज करते.
धर बाळा.
आता तू पोचल्या घरी नक्की. इकडे इकडे हे बघ, हे बघ, जा त्याच्यापाशी जाऊन बस. बस बस, या इथे.
इकडे बघ.
हम्म, बस.
नाही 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 माझं.
ठेव तिथे. हम्म, हा काकीच बंद कर.
कुठं आहे? दाखव नीट. कुठे बघ, कुठे बघ.
तुझं खाली बघ.
इकडून जा.
तू आलास का?
त्याला जाऊ दे त्याच्या फ्रेंड. मग कसं त्याचा हा ना हा याचा होता.
हे बघ, हे बघ, कसलं होत.
अहो, त्यांची भाजी होती थोडी आज, त्यांच्या मागे लय काम.
कुठे गेला पत्र? तुम्ही.
तुम्ही लावलाय का? तो लावलाय.
हा, मी केला.
हा,
बोलत आहे.
हा, मी कट केला आता.
मला शाळेला जायचं, शाळेवरून आल्या आला उडवणार.
थांब ग काय.
बेस्ट.
आता मुलं असं का तिने
मला गोळा करायचे ना.
आम्ही नाही दमत.
तो काय झोपायला आलाय.
दुर्गेश, दुर्गेश, इकडं बघ, इकडं मम्मी का इकडं बघ, त्या काकी का नंतर बघ.
वर वरती बघ. मम्मी कुठं आहे तुझी?
हा, तो कसं.
त्याचं लक्ष मोबाईल करू.
त्या मोबाईल पाहिजे असेल.
आणि त्यात चटणी झाले.
दुर्गेश कोण आहे रे? आत्तू आहे बर का, आत्तू.
करतो ना मला बाय.
बाबांची सून मोठी, मोरे बाबांची सून.
हा हा.
होय.
हम्म.
त्याला त्या दिवशी म्हणलं, अरे तिला आत्तू म्हणत जायचं, आत्तू.
इकडं बघ डुगू, इकडं बघ, डोळा उघडा ठेव.
ठेव खाली आता का कोण आहे?
ओके.
वर साराय पाय ना तर कपाळात.
हा, मी साईडला होते.
इकडे बघ बाळा.
नक्की घालणार नाही आहात ना हलव्याचे दागिने?
किती बी खा.
इकडं बघ बरं,
खायला नको नको म्हणू बघ.
दोन सात अजून दोन सात.
इकडं बघा ना.
मागं न्यायचंय तुला.
सरांसाठी मी हार बनवलाय, ब्रेसलेट पण झालाय, अंगठी पण करायची विचार करते.
बाळा इकडं बघ ना.
दुर्गेश, तोंड काय नाही पडलंय का ना आज?
ते झोपायला आलं का काय?
झोपायला काय
मग
चिंटू काय म्हणाला ग सांगितलंस की तू हलवा
हा
आलं सावध कोण तो पटकेने.
म्हणतात दागिने घालायला, पण मी त्यांचा
नाही जास्त राहते
तर तुम्ही कोणाचं काय मी फोन करणार होते, पण म्हणलं तुमच्या आता गडबड झाली असेल जेवाय वाढायची.
आता जरी ते नाही म्हणत
या.
काय करायला आणला का?
दागिने घालतील.
हा.
चालू केलं पहिला तू फोन नसताना केला, मी विसरलीच होते खरंच.
बारा. शुभांगी काय फोन उचली ना. दीपालीचा माझ्या नंबर नाही. येऊन जाऊन शुभांगी सागर भाऊजी दोघांचा नंबर आहे माझा. म्हणून मी सागर भाऊजींना फोन केला, त्याच्यामुळे ती उचली उचलीत नाही.
शुभांगीचा फो शुभांगीचा फोन पुरी का असतो, त्यामुळे पुरी काय उचलीत नाही.
आणि सकाळी तिने उचलला आणि मग तुमच्याकडे दिला.
तिळगुळ ताई. पिऊनीच दिला घेतला होता, पिऊकच होता तो.
तिळगुळ तिळगुळ चमच्यात त्याला चहा.
हा ना.
हा, सकाळी पण मला म्हणली आई कोण.
इकडं स्माईल डुगू हास बघ आता शिकता.
वा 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 वा, लय छान आहे. असं असं सगळी
अगं आता पोरं बसले आधार आला काय पोरांचा?
ओके, आता आनंद झाला.
आधार आला.
करा
पक्क करायचं घ्यायचं.
ते मिक्स करा ना.
हर्षदा, कसला मोठे मोठे उद्या आपण बाय बाय पण नाही मी म्हणते.
ती बी म्हणते ना काय.
तुम्ही आता तिथं बसा तर त्याच्या माग बसा, मग आपल्याला त्याला बोर छान घालायला.
आणि मग नंतर सगळ्यांचं बघ मी आता सुपारी टाकली नाही. आणि मग म्हणलं अगं खरं आहे. आणि मग तिची वाटी
इथे ये.
थांबा, हळू हळू खाली बघा, खाली बघा, बसा माग.
पाहिली, अहो तिची वाटी. मग म्हणलं आता बघितलं खाली मी टाकली. मग मी तिची वाटी
काय
नाही रात्री कोणाचं पायजान हरवलं तर
गळ्यातलं.
हा
कोणाचं मोबाईल हरवलं तर बाई पोरं हरवली तर
वाटी लाडूची.
मी म्हणले खरे बाळा म्हणतात काय खोटं आहे.
सारखी पुकारीत होती.
हा तुम्ही म्हणले जॉईन निघाला होता त्याचा जॉईन.
आणि मग आणि मग हा माझं तशीच वाटी आहे ना, त्याच्यामुळे मला माहिती आहे खऱ्याची.
हम्म थांबा बरं का, तशाच काकी.
हेच वाटणार आहे का?
झालं. तोंड पडलं
हे बघ माझं.
बावळा तोंड पडी.
तुम्ही ना
आम्ही आलो बाबा दुकानात थांबलो नाही, लय काय गाय आलो.
तुम्ही काय करा माहिती का, आता पुढच्या वर्षी नुसती ओळखीचीच माणसं त्याच्या जुगीच पोरं बोलावं, माणसं बोलावं, आम्हाला नका बोलू.
असं कुठं आहे का?
घ्या आता सगळ्यांनी सोबतच घ्या बोले.
हा चला बाई पटकेन उठा बाई.
मग हे पडदेशी गेले पिच्या आपण इकडे फोन मी काढते व्हिडिओ.
भाऊ कुठं आहे खरं भाऊ? नाही नाही धर मी काढते.
नको नको जा ना सगळ्यांनी जा, मी काढते दे इकडे. जा रे तिथं बसा वाचायला त्याच्या मागं जा स्वानंदी आरू जा, ऋतू बस तिथं, देवांश बस तिथं त्याच्या माग.
हा इथं बसा सगळ्यांनी बरं. अगं बाई तूच गोळा करीत आहे.
टाका टाका अजून टाका की
एखाद्या पोराला पाच एकाला टाका पाच.
बाई.
अगं बाया ज्याचं पोर स्नान आहे तोच माझा माझा गोळा करतोय.
बाई
अरे अगं झालं का पाच वेळा घ्या. शंभो झाला बाबा. कुणाला चॉकलेट नाही भेटली.
हे त्याला त्याला काय जॉईन करता येईल.
तुमचा नंबर सांगा, मी करते मग.
पोर घेतलं या खायला पण
खा बाई खा.
हा खा बोले
तुला काय
जरा सुवर्ण
तुला काय घेतलं बुवा?
बर ए खरं नाव घ्या, येड्यागत काय नसतंय खरी तर नाव घ्यायची. नाव घ्या सुवर्ण आता छान.
नाव का आता मोबाईल मध्ये
झालं ना तुझ्या दर येतोच.
दे इकडं.
पान सुपारी वाटा.
ये तर वाट धर ना. धर.
बरं आधी घ्या मग नाव घ्या ओले, मग एका एकाची बारी आहे.
माहिती. अगं त्या दिवशी बघितलं होतं मोबाईलला एकदम भरपूर एवढं आलं होतं मोबाईलला, पण ते लक्षात एक नाही राहिलं आता.
माझ्याकडे होतं पण त्या दुसऱ्या मोबाईल दुसऱ्या मोबाईल दिला ना.
घ्यायचं बाई.
तिळगुळाच्या दिवसाची नाव आली होती त्याच्यात मोबाईलला, पण आता लक्षातच नाही राहिलं एवढं बी नाव नाही राहत बाई.
असं कसं?
हा होतं ना.
अगं बाई नवरा काय लक्षात राहत नाही का? नाव घ्यायचं.
नाही नाही नवराच उखाणात आला पाहिजे का नको, नवऱ्याचं नाव घ्यायला काय सोपं आहे?
नाही नाही उखाणा येईन ना असं आठवत
नाही बाई उखाणाच नाही आठवायचं मला.
धरा का
नाही बाई, असं नाही.
हे बघा इकडं बघा.
इकडं सुरू झालं.
अर्चना काय
ए, मी घेते. राम चालले वनवासाला.
थांबाय मामी लगेच नाही.
लईच नेट त्यांचा.
मोबाईल पटक्याने नव्हते मोकळं, चल जायचंय आम्हाला.
मी जाते ते शांत.
आता ती मोबाईल.
तुम्ही लवकर आले, बाकी
काकीला तिळगुळ दे, पान सुपारी दे. घे पाव.
महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज, कांताराम रावांचं नाव संक्रांत आहे आज.
घे घे नाव घे.
माझ्या तोंडात तिळगुळ आहे.
राव अर्जुनरावांचं नाव घेते, अमृतापेक्षा खूप गोड. मला पदर माझा सोडा, अर्जुनरावांचं नाव घेते, अमृतापेक्षा खूप गोड.
हा.
आकाशात उडते उंच उंच पतंग, अंकुशरावांचं नाव घेते. या संक्रांतीला तुमच्या जीवनात येवो आनंदाचे तरंग.
वैशाली.
मला नावच नाही येत आहेत.
तो राजू नाही ना.
जेजुरीचा खंडोबा, तुळजापूरची भवानी, दत्तात्रय रावांचं नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी.
एकच नंबर.
मस्त. आणि म्हणतात मला नाही.
चला, आत्याबाईनी नाव घ्या.
गणपतीला आवडतो दुर्वा, कृष्णाला आवडतो तुळस. आज आहे हळदी कुंकू, नाही, नामदेवरावांचं नाव घेते, आज आहे हळदी कुंकूचा दिवस.
वाजे मृदंग वाजे वाजे हरिनामाचा विना, अंकुशरावांचं नाव घेते पंढरपूरला, पंढरपुरा मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा.
गहू तांदळाने भरले सूप, रोहिदासरावांचं रोहिदासरावांचा स्वभाव भारी आहे खूप.
राम चालले वनवासाला, सीता करती नवस, चंद्रकांतरावांचं नाव घेते, आज हळदी कुंकाचा दिवस.
छान.
वाटाण्याच्या कालवणात खोबरं टाकलं किसून, मी बसले रुसून, पाटलांनी खाल्लं चाटून पुसून.
हातात बांगड्या, गळ्यात ठुशी, ज्ञानेश्वरांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
मला पाणी
कॉमेडी. चला.
दे दे, खाऊ दे.
या. आता मी सांगते.
वरचं पडणार काय तवा आणावं असं थोडीच असतं.
ए राजलक्ष्मी, राजलक्ष्मी, इकडं बघ बाई. ए, तिला बी द्यायच्या बर का चॉकलेटी बिकलेटी.
तुला ओळायचं का?
बस, चल बस.
जराशी पुढे जा की.
आमचा डुबू किती शांत झाला.
अगं बाई.
बरं बरं, ओके ओके, चालतंय. तो छोटा जाऊ.
हो, ताट पकड की.
हा, असं झाली पूर्व पश्चिम.
तिला ओ हे दे.
तिळगुळ घे, गोड गोड गोड. राहू दे, ते काय की का नाही खायची? दर त्या याच्यातच ठेव ना तिथं. बरं, हो, घे चिवडा घे, घे नाही तर चिवडा टाकू. हा, घे.